आहे की हा हद्दवाढ भाग आहे आणि पाण्याचा प्रश्न जो मी प्रचारातही बोललोय की आपल्याला शाप आहे, आपल्याला 7-8 दिवसाला एकदा पाणी येतं, परंतु हे पाप पुसून काढण्यासाठी सुद्धा मी मुख्यमंत्र्यांकडे तगादा लावून जवळपास 892 कोटी रुपये आपण नव्याने मंजूर करून घेतो. हे कामं पूर्ण झाल्यानंतर सोलापूर शहराला रोज पाणी पुरवठा होणार आहे आणि मी हे शपथ घेऊन सांगतोय की मी ह्याच्यावरती प्रामाणिकपणे काम करतोय. आज दुहेरी पाईपलाईनचं काम पूर्ण झाल्यानंतर आपल्याला वाटत असेल की काय बदल घडला, परंतु पूर्ण शहराचा जर विचार केला तर पूर्वी सगळ्यांनाच 5 दिवस आड म्हणजे 6व्या 7व्या दिवशी पाणी यायचं, परंतु आज शहरातल्या अनेक भागाला 3 दिवस आड पाणी यायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्या पुढच्या मध्यवर्ती भागाला 4 दिवस आड पाणी यायला सुरुवात झालेली आहे. परंतु हा प्रभाग शेवटचा टोक असल्यामुळं प्रभाग 12 असेल, प्रभाग 11 असेल, या परिसरात आजही 5 दिवस आड, कधी कधी 6 दिवस आड पाणी पुरवठा होतो, रात्री बेरात्री सायंकाळच्या वेळेस होतो, परंतु मुबलक पाणी पुरवठा रोज करून देण्याची जबाबदारी तुमच्यासाठी ती माझी असेल. मी तुम्हाला आश्वासित करतो की ज्यावेळेस हे 892 कोटी रुपयाचं काम पुढच्या वर्ष 2 वर्षात पूर्ण होईल त्यावेळेस तुमच्या नळाला रोज प्रेशरनी मुबलक पाणी पुरवठा होईल. जोपर्यंत रोज पाणी पुरवठा होणार नाही तोपर्यंत मी माझ्या स्वतःच्या आमदारकीला पुढच्या वेळेस मत मागायला येणार नाही, हे सुद्धा शब्द तुम्हाला मी ऑन रेकॉर्ड या ठिकाणी बोलून सांगतोय. हे एवढं जाहीरपणे बोलण्याचं धाडस मी केवळ आणि केवळ मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब व पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या कार्यक्षमतेमुळे मी तुम्हाला देऊ शकतो. मला निश्चित खात्री आहे की ते आपलं हे काम पूर्ण करून देतील आणि ह्या प्रभागाचा आपण निश्चितच सर्वांगीण विकास करूया.